गेला. महाराष्ट्रातल्या तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास पळवून नेला जात असताना महायुतीच्या खासदारांपैकी एकही जण तोंड उघडून बोलला नाही. महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अवमान झाला. माजी राज्यपाल काही बोलले, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते काही बोलले. महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अवमान होत असताना 39 खासदारांपैकी एकही जण बोलला नाही. मग जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान डिवचला जात होता, महाराष्ट्राच्या भवितव्यातून रोजगार हिरावून नेला जात होता, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जात होती, तेव्हा जर एकही खासदार महायुतीचा बोलणार नसेल आणि महाराष्ट्राचा आवाज पोहोचवणार नसेल तर महायुतीच्या तिकिटावर उभ्या राहिलेल्या कुठल्याही उमेदवाराला का निवडून द्यावं हा महाराष्ट्राने प्रश्न विचारला पाहिजे. तर या महाराष्ट्राचा बाणा आहे, मोडेल पण वाकणार नाही, स्वाभिमान गहाण टाकणार नाही. आता आपल्या मतदारसंघामध्ये अनेक मोठमोठे नेते येऊन जात आहेत. देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये एवढ्या सभा घेत आहेत आणि मला खरंच गंमत वाटली पत्रकार बांधवांना, 10 वर्षामध्ये ज्या आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एक साधी प्रेस कॉन्फरन्स घ्यावीशी वाटली नाही, त्यांना महाराष्ट्रातला पराभव हा इतका स्पष्ट दिसावा की माननीय पंतप्रधानांनी 5-5 संपादकांना राऊंड टेबलवर बसून त्यांना मुलाखत द्यावी. जेव्हा माननीय पंतप्रधान ही गोष्ट करतात तेव्हा मी महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेला मानाचा मुजरा करतो की ज्या पंतप्रधानांना 10 वर्षात एकही पत्रकार परिषद घ्यावीशी वाटली नाही, या स्वाभिमानी महाराष्ट्रानं त्याच देशाच्या पंतप्रधानांना पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला आज भाग पाडलं. हे तुमच्या प्रत्येकाचं कौतुक आहे. पण इथंच महाविकास आघाडीचा, इथंच इंडिया आघाडीचा विजय हा अधोरेखित होतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं बहुमूल्य मत आहे. यानंतर ज्या राजर्षी शाहू महाराजांनी समतेचा, त्या राजर्षी शाहू महाराजांची ही भूमी आहे. कारण माननीय पंतप्रधान जेव्हा बोलताना धार्मिक विचारांवर बोलतात, धार्मिक तेढ वाढावी असा उल्लेख करतात, तेव्हा खरं तर मला मी येता येता त्या दिवशीच विचारलं, कारण जेव्हा असं धार्मिक तेढ वाढवणारं धार्मिक सलोख्याचं वातावरण आहे. मी काय प्रश्न विचारतो, मी जयश्रीताईंच्या सभेत सुद्धा कदाचित हा प्रश्न विचारला असेल. माझ्या भावाला कोणी जर धर्माच्या नावाने डोकी भडकवायला आलं तर जरूर हा प्रश्न विचारा.
हा प्रश्न जरूर विचारा की एक हिंदू मित्र होता, एक मुस्लिम मित्र होता. हिंदू मित्र मुसलमान मित्र दोघं रस्त्याने चालले होते. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठे जाईल? मंदिरात. आपला मुसलमान बांधव कुठे जाईल? मस्जिदमध्ये. दोघांचं काही चुकलं? अजिबात नाही. दुसऱ्या दिवशी परत दोघे मित्र रस्त्याने निघाले. दुपारची टळटळीत उन्हाची वेळ होती, सपाटून भूक लागली होती. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होतं. पोटात कावळे काव काव ओरडत होते. एका बाजूला मंदिर, एका बाजूला मस्जिद आणि समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जात? दोघं आधी जर जेवणाच्या हॉटेलमध्ये जात असतील तर माझ्या भावानं एक गोष्ट लक्षात घ्या, धार्मिक विखारी वातावरणाला डोकी भडकवून घेण्याआधी विचार करा. पोटातल्या आगीला आणि मिळणाऱ्या भाकरीला जात आणि धर्म नसतो. ज्या हिंदुस्थानातल्या युवकाला 2 कोटी रोजगार वर्षाला मिळणं अपेक्षित होतं, त्या तरुणाला काय सांगितलं जातं टीव्हीवर? IPL ची मॅच बघताना मोबाईलवर व्हिडिओ उघडला का काय येते पहिलं? खेलो खेलो, म्हणजे जंगली रमी खेळायला सांगितलं जातं, रमी सर्कल खेळायला जातं. त्या तरुणाला त्याच्या कर्तृत्वाच्या जोरावर, त्याच्या शिक्षणाच्या जोरावर, त्याच्या योग्यतेच्या जोरावर हक्काचा रोजगार हवा आहे. त्यावेळी मात्र सातत्यानं ऑनलाईन गेमिंगच्या जाहिराती येतात आणि त्याच्या मुळाशी तुम्ही जाणं गरजेचं असतं. कारण हे सरकार आलं होतं सांगून न खाऊंगा न खाने दूंगा, पण जेव्हा इलेक्टोरल बॉन्डचं सत्य बाहेर आलं तेव्हा ऑनलाईन लॉटरी आणि ऑनलाईन गेमिंग करणाऱ्या कंपन्यांकडून किती शे कोटीचे, किती हजार कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड्स या भारतीय जनता पक्षाला मिळाले. याचा जर विचार केला तर तरुणांच्या हातात हक्काचा रोजगार देण्याऐवजी ऑनलाईन गेमिंगचा जो काही सुळसुळाट झालाय त्याचा तुम्हाला उत्तर मिळतं. आणि म्हणून एवढी शेवटची विनंती करतो की भावांनो, निवडणूक मोठमोठे नेते येतील, उद्या पैशाचा महापूर येईल, उद्या दबावाचं राजकारण खेळलं जाईल. बऱ्याच ठिकाणी हे होत आहे. कारण माझ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला होतो, तिथे आमच्या अभिजिताबा पाटलांच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आली. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक वेगळं चित्र आहे. माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हे फोन सुरू आहे. तेव्हा हे दबावाचं राजकारण होईल, हे पैशाचं राजकारण होईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही निवडणूक देशाच्या भवितव्याची आहे. या निवडणुकीला 7 मेला जर चूक कराल, 7 मेला जर चूक कराल तर देशाचा भविष्यकाळ आपल्याला कधीच माफ करणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता 1200 रुपयाला जाऊन भिडला होता, तेव्हा त्रिवार नमस्कार करा गॅस सिलेंडरला, मग मतदानाला जा. त्या मतदानाला जात असताना तुमच्या घरातला, नात्यातला, परिवारातला जर कोणी बेरोजगार पोरगा असेल तर त्याचा चेहरा आठवून जा. त्या मतदानाला जात असताना जर तुमचा कोणी नातेवाईक शेती करत असेल तर त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर पसरलेलं चिंतेचं जाळं आठवून जा. आणि जर 7 तारखेला जायचंच असेल मतदानाला, ते आवर्जूनच जा, पण 7 तारखेला मतदानाला जात असताना घरातल्या नातवंडाच्या आणि लहान लेकराच्या चेहऱ्याकडे एकदा बघून जा, कारण त्याचं भवितव्य तुम्ही ठरवणार आहात 7 तारखेला. इतक्या जबाबदारीनं मतदान करा आणि माझी खात्री आहे की कोल्हापुरातून न भूतो न भविष्यती असा विजय हा छत्रपती शाहूजी महाराजांना मिळेल.